या निवडणुकीत काय आव्हान वाटतंय तुम्हाला? ही विकासाच्या मुद्द्यावर आहे की मराठा ओबीसी?
एक लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीचं जात पात आणि धर्माची बघून निवडणूक झाली, मी अशी निवडणूक यापूर्वी पंचवीस वर्षात कधी नाही पाहिली.
हम्म. जरांगे फॅक्टर चालेल, मराठा आरक्षणाचा फटका बसेल, हे ग्राउंडवर कितपत तुम्हाला याचं काय ते इनपुट्स मिळतात की आम्ही ज्यांना मोठं केलं, ज्यांना सोबत घेतलं, त्यांनी पक्ष फोडला.
नाही, एक लक्षात घ्या,
स्वतः शरद पवारांना परळीत येऊन हे बोलावं लागतं.
स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात ज्या ज्या वेळेस पवार साहेब परळीत यायचे आणि जे भाषण करायचे, पक्ष फोडल्याचा मुद्दा सोडता बाकी सगळे मुद्दे तर तेच आहे.
परळीत तुम्ही भाजप सोबत असल्यामुळे, महायुतीत असल्यामुळे या मुस्लिम समाजाचं जो मतदान आहे त्याचा तुम्हाला फटका बसू शकतो.
मी कधीच असं राजकारण केलं नाही. म्हणूनच आज अशा परिस्थितीत सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व आवाम माझ्यासोबत आहे.
काय वाटतं तुम्हाला, राज्यात महायुती सत्ता पुन्हा येऊन अजितदादा मुख्यमंत्री होतील?
कारण तुमचं जसं आमचं मताचं राजकारण आहे, तुमचं टीआरपीचं राजकारण आहे, पण त्याच्यात आमच्यासारखे बाराच्या भावाने जातात ना.
हम्म. नमस्कार, मी प्रितेश, वन इंडिया मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात पोहोचली आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला सर्वात चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे बीड जिल्ह्यातील परळी. आज आपण आलेलो आहे परळी विधानसभा मतदार क्षेत्रात आणि आपल्या सोबत आहेत परळीचे डीएम म्हणजे अर्थात धनंजय मुंडे. सर, स्वागत आहे आपलं. काय वाटतंय, कसा सुरू आहे प्रचार?
नमस्कार. आपण पाहताय आता तुम्ही नांदगावमध्ये आहात, अंबाजोगाई तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघात, आणि अतिशय उत्तम प्रचार चालू आहे. नक्कीच एक गोष्ट लक्षात येते की ज्यावेळेस आपण अनेक दिवसानंतर अशा गावांना भेटायला येतो, ज्या गावाची, ज्या गावातल्या जनतेची आपण गेली पंचवीस वर्ष सेवा करतो आहे आणि त्या त्या गावचा आपण विकास करतो.
हम्म. हम्म.
मागच्या निवडणुकीत जे शब्द दिले ते आपण पूर्णपणानं पाळले, त्याचा परिणाम नक्कीच लोकांचा प्रतिसाद दिसतोय.
बरोबर
आता या पलीकडे शेवटी जे काही निर्णय घेणार आहे ते मायबाप जनता घेणार आहे.
बरोबर
वीस तारखेला मतदान आहे, ते वीस तारखेला आपल्या सर्वांना कळेलच.
बरोबर. एक मुद्दा अगदी प्रकर्षाने मतदारसंघात जाणवतो, तो म्हणजे मराठा आरक्षणानंतर जे आंदोलन झालं आणि त्यानंतर जे सगळं चित्र बीड लोकसभेला पण आपल्याला दिसलं आणि विधानसभेला पण. आम्ही जेव्हा मतदारसंघात फिरतोय तेव्हा बऱ्यापैकी एक दबक्या आवाजात लोकांमध्ये चर्चा आहे की जरांगे पाटलांचा निरोप. ही निवडणूक तुम्ही अनेक निवडणुका यापूर्वी लढलेल्या आहेत, या निवडणुकीत काय आव्हान वाटतंय तुम्हाला? ही विकासाच्या मुद्द्यावर आहे की मराठा ओबीसी?
एक एक मुळात एक विषय असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीचं जात पात आणि धर्माची बघून निवडणूक झाली, मी अशी निवडणूक यापूर्वी पंचवीस वर्षात कधी नाही पाहिली लोकसभेची.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि या बीड जिल्ह्याचा एक पुरोगामी
हम्म.
सामाजिक सलोखा
बरोबर.
याची परंपरा बीडच्या मायबाप जनतेनेच ठरवलेली आहे. या बीड जिल्ह्याचे पहिले खासदार परांजपे ब्राह्मण समाजाचे, गुरुलिंगप्पा बुरांडे लिंगायत समाजाचे, गावडे साहेब धनगर समाजाचे, क्रांतिसिंह नाना पाटील साहेब जे साताऱ्याहून इथं येऊन निवडणूक लढले, त्याच्यानंतर वीस वर्ष स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, त्याच्यानंतर बबनराव ढाकणे नगर जिल्ह्याचे, त्याच्यानंतर रजनीताई पाटील, जयसिंग काका, स्वर्गीय मुंडे साहेब दोनदा, प्रीतमताई दोनदा, ह्या सर्व निवडणुका पाहिल्यानंतर सर्वाला संधी दिल्या.
परांजपे, लिंगायत समाजाचे, स्वतः मुंडे साहेब, मुंडे साहेब,
पण पहिली निवडणूक अशी झाली की ज्या वेळेस लोकसभेत कर्तृत्व आणि जातपात धर्म याच्या जातपातीचं धर्माचं विजय झाला.
हम्म जात पात, बरोबर. म्हणजे हे जे गाव जिथे आपण बसलेलो आहे ते किंबहुना मराठा बहुल आहे, पण इथे तुमच्या कार्यक्रमाला बऱ्यापैकी गर्दी. काय वाटतं तुम्हाला, हा जो जरांगे पाटलांचा निरोप, हा जो शब्द असतो की जरांगे फॅक्टर चालेल, मराठा आरक्षणाचा फटका बसेल, हे ग्राउंडवर कितपत तुम्हाला याचं काय याचे इनपुट्स मिळतात?
नाही, एक लक्षात घ्या, मुळामध्ये मला ओव्हरऑल सगळीकडे तो फॅक्टर काही दिसत नाही या निवडणुकीमध्ये, तर मला पाहायला मिळत नाही. याचं दोन तीन कारण आहेत. एक तर सरकारने जे निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय जरांगे पाटलांच्या जे आंदोलन केलं त्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतला.
हम्म
त्यांची पहिली मागणी होती या ठिकाणी की निजामकालीन दस्ताप्रमाणे मराठवाड्यात कुणबीचे प्रमाणपत्र मिळायला पाहिजेत. मराठवाड्यात पहिली ते प्रमाणपत्र मिळाले.
बरोबर,
या बीड जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक कुणबीचे प्रमाणपत्र इथं दिले.
इथे मिळालं,
आता मला सांगा की ती मागणी संपल्यानंतर मराठवाड्याची राज्यव्यापी झाली, ते सकारात्मक निर्णय राज्य सरकारने घेतला.
बरोबर,
पुन्हा दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी घेतलं, आरक्षण दिलं, कायदा केला.
दिलं,
पूर्वीच सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं कुठल्या कारणासाठी रद्द केलं ती कारण सगळे बाजूला काढून ते कारणा पुन्हा अडचणीत येऊ नयेत यासाठी अतिशय पद्धतशीरपणाने तीन चीफ जस्टिस माजी न्यायाधीश एकत्र बसून ह्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढून तो कायदा केला.
बरोबर, अगदी
आज तो हायकोर्टात टिकला, त्या कायद्याला स्थगिती मिळाली.
टिकलं, मिळालं,
नाही तर अशा पद्धती जर चुकीचा कायदा असता तर स्थगिती पहिल्यांदा मिळाली असती. म्हणजेच याचा अर्थ जे काही निर्णय घ्यायचे ते सरकारने पूर्णपणाने घेतलेले आहेत.
पूर्ण
आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या कारणासाठी झाल्या त्या होऊन गेल्या, लोकसभेला याचा फटका बसला, पण या निवडणुकीत काही मला वाटत नाही की एवढा असेल, कदाचित अंडरकरंटही असेल, पण मला नाही वाटत की एवढा अशा प्रकारचा पुन्हा जातीपातीचं धर्माचं राजकारण या निवडणुकीत होईल.
वाटत या निवडणुकीचं परळीचं वैशिष्ट्य अजून एक असं की अगदी दिल्लीपर्यंत या जागेची चर्चा आहे. दिल्लीतल्या लोकांना सुद्धा इंटरेस्ट आहे की परळीत काय चाललंय. म्हणजे पवार साहेब इथे आले आणि ते म्हणाले की आम्ही ज्यांना मोठं केलं, ज्यांना सोबत घेतलं, त्यांनी पक्ष फोडला. स्वतः शरद पवारांना परळीत येऊन हे बोलावं लागतं, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता स्वाभाविक आहे, ते देशाचे नेते आहेत आणि ते जे बोलले त्या बोलण्यावर मी काय फारसं वाटत नाही मला की त्यांनी बोलावं. आता पक्ष फोडला का अख्खा पक्षच गेला हे सगळ्या देशाला माहिती आहे.
हम्म.
त्यामुळे या बाबतीत आता माझ्यामुळं जर ही सगळी मान्यवर नीती ज्यांनी सबंध आयुष्य आदरणीय साहेबांच्या सोबत घातलं आणि माझ्यासारखा अतिशय सातव्या आठव्या फळीतला एक कार्यकर्ता ह्या सगळ्यांना बाजूला करू शकतो, दादांना ही भूमिका घ्यायला लावू शकतो, म्हणजे काय माहित नाही, पण एकच आहे, सगळ्या गोष्टीने व्यूहरचना केली जाते.
हम्म. हम्म. पवार साहेबांना बरोबर लाव
मला आठवतं एवढंच की स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात ज्या ज्या वेळेस पवार साहेब परळीत यायचे आणि जे भाषण करायचे, पक्ष फोडल्याचा मुद्दा सोडता बाकी सगळे मुद्दे मी काही आठवलो, मागे जाऊन बघितलं तर तेच आहे.
परळीत तेच अगदी शेवटचे दोन प्रश्न घेतो मी. त्यातला पहिला प्रश्न असा की आपण शहरी भागात जेव्हा परळीत जातो तेव्हा आम्ही काही मुस्लिम समाजातल्या लोकांशीही बोललो, त्यांचं थेट म्हणणं आहे की आम्ही धनुभाऊंना मतदान करणार. मात्र एक चित्र असं आहे, जेव्हा भाजपचे मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येतात आणि असं जेव्हा म्हणतात की बटेंगे तो कटेंगे, म्हणजे अजितदादा सुद्धा त्यावर बोललेच की त्यांच्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी काय बोलावं ते बघावं. तर असं वाटतं का तुम्हाला, तुम्ही भाजप सोबत असल्यामुळे, महायुतीत असल्यामुळे या मुस्लिम समाजाचं जो मतदान आहे त्याचा तुम्हाला फटका बसू शकतो?
नाही, बिलकुल नाही.
त्यांना काय सांगाल तुम्ही मुस्लिम समाजाला?
एक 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 लक्षात घ्या, माझे त्यांचे घराण्याशी संबंध.
बरोबर.
मी कधी जात पात धर्म बघून राजकारण केलेलं नाही आणि हे सगळ्या जातीतल्या पातीतल्या अठरा पगड जातीतल्या आणि धर्मातल्या सुद्धा, मग इथं मुस्लिम समाज सुद्धा माझ्या मतदारसंघात काही प्रमाणात ख्रिश्चन सुद्धा आहे, काही प्रमाणात शीख सुद्धा आहे. याचा अर्थ मी कधीच असं राजकारण केलं नाही. म्हणूनच आज अशा परिस्थितीत सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व आवाम माझ्यासोबत आहे आणि आजपर्यंत गेली अनेक वर्ष भले मी भाजपमध्ये असताना सुद्धा या सर्व गोष्टी त्यांना कधीच कुठल्या अडचणी देऊ दिली नाही.
हम्म.
त्यांच्या सुखात दुःखात सगळ्या अडचणीत मी काम केलंय, त्यांच्या सर्व भागाचा विकास केला आहे.
हम्म.
आणि प्रत्येकाच्या सुखादुःखात राहणं एवढं सोपं नसतं, प्रत्येकाच्या अडीनडीला उभं राहणं एवढं सोपं नसतं कुठल्याही लोकप्रतिनिधीला.
दुःखात.
पण मी कुटुंब म्हणून सगळ्यांच्या सोबत आहे, त्यामुळे मला नाही वाटत की याबाबतचा काही फरक परळीतल्या माझ्या मतदानावर पडेल.
मतदानावर पडेल. अनेक इमोशनल अँगल सुद्धा आहे. पंकजाताईंचं आणि तुमचं यापूर्वी तुम्ही विरोधात होते, मात्र लोकसभेला तुम्ही त्यांच्यासाठी मनापासून फिरलात आणि आता पंकजाताई पण तुमच्यासाठी फिरतात. कसं वाटतंय परत जुळून आलेलं?
नाही, मी अनेकदा म्हणलं, मी भाषणात सुद्धा बोललो, शेवटी काय आहे की प्रारब्ध कुणाला चुकला नाही, देवाला सुद्धा चुकला नाही तर आमच्या घराला का चुकेल?
हा,
ज्या काय गोष्टी कधीच होऊ नयेत अशा झाल्या आणि त्यानंतर दोन्ही कुटुंबाला सफर करावं लागलं, प्रचंड संघर्ष करावा लागला. आणि आजही ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी कुटुंबाला एक संघर्ष पाचवीला पुजलेला अशी परिस्थिती आहे. पण हे असताना सुद्धा एक नक्कीच म्हणजे मोठा भाऊ म्हणून लोकसभेमध्ये पंकजाताईंनी चांगल्या मताने निवडून यावं याच्यासाठी सर्वांनीच, मी एकटा नाही, मी एक सर्वांनी कष्ट केले.
मतदान
फार थोड्याशा मतांना मी पराभूत झालो. आज त्या स्वतः त्यांनीच पूर्ण निवडणूक आता या परळी विधानसभा मतदारसंघाची हातात घेतली आहे.
हातात घेतले
एक आनंदाच आहे की बऱ्याचशा जुन्या आठवणी आहेत बहीण भावाच्या घरातल्या, आणि एक आधार असतो ना घरातला की शेवटी काही जरी झालं तर त्याही भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेत्या आहेत, त्यांची विचारधारा त्यांच्या पक्षाशी त्या त्या बांधील आहेत, आम्ही आमच्या विचारधारेशी बांधील आहोत.
हम्म
पण आता महायुतीमध्ये आम्ही एकत्र असल्यानंतर मोठेपणानं <clears throat> त्यांनी परिषदेवर जाणं किंवा हा मतदारसंघ भावासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडून देणं, भले मी सिटिंग असलो तरी, पण ह्या सगळ्या गोष्टी एक आणखीन आमचं मधल्या काळात ज्या पद्धतीचं प्रारब्ध आम्ही भोगला, आता तो प्रारब्ध पूर्णपणाने भगवंतानी वेगळा केलाय.
सोडणं, बरोबर,
आता आम्ही परत येत आणखीन फार चांगली बॉन्डिंग होते.
रिबाउंडिंग झालेलं आहे. अगदी शेवटचा प्रश्न, परळीकरांना काय सांगाल तुम्ही आमदार झाल्यानंतर पुढील पाच वर्षात कुठले मोठे प्रकल्प परळीत येतील?
एक लक्षात घ्या, मी परळीसाठी मागच्या पाच वर्षापूर्वी माझ्या विकासाची व्याख्या सांगितली होती. मी नेहमी जनतेला हे म्हणतो की रस्ता, पाणी, दिवे, बत्ती, धरणं, सभागृह ह्या सगळ्या गोष्टी विकास आपण त्याला म्हणतो, ते लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य. माझ्या दृष्टीने विकास काय, तर मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर पाच वर्षात मी इथल्या मायबाप जनतेचं उत्पन्न दुप्पट करणार.
अच्छा,
मग ते उत्पन्न दुप्पट करण्यासाठी जे जे काय करायचं आहे, मी हजारो विहिरी दिल्या, हजारो शेततळे दिली, हजारो <clears throat> bore दिले, आणि जी कोरडवाहू जमीन होती, आता एक बोर दिल्यानंतर, एक विहीर दिल्यानंतर त्या व्यक्तीची अल्पभूधारक शेतकऱ्याची पाच एकर जमीन बारामाही शेतीची होती, जी जमीन फक्त पूर्वी एक वर्षात एकच पीक घेऊ शकत होती.
हम्म, बरोबर,
आता ती फार मोठ्या प्रमाणात हजारो हेक्टरमध्ये आम्ही ती पाण्याखाली आणली, त्याचा फायदा होतोय.
परळीमधलं मार्केट वाढलं. जी सिमेंट फॅक्टरी मी सात वर्षापूर्वी इंडिया सिमेंटची
हम्म.
इथे एक प्रकल्प आणला, तो प्रकल्प इंडिया सिमेंटचा होता, त्यांनी इतक्या दिवस चालवला, आता त्यांनी तो बिर्ला अल्ट्रा अल्ट्राटेकला दिला. मी बिर्ला अल्ट्राटेकला देताना ज्यावेळेस त्या दोन कंपनीमध्ये त्यांचं अग्रीमेंट होत होतं त्यांची, तर मी म्हणलो तुम्ही घेताय खरं आहे, इंडिया सिमेंटची परिस्थिती वेगळी होती, आज अल्ट्राटेकची परिस्थिती वेगळी आहे आणि इथं मोठं ग्राइंडिंग युनिट करताय, तर माझी इच्छा आहे की ही या प्रकल्पाची कॅपॅसिटी आणखी तीन पट आपण वाढवावी आणि त्याच्यानंतरच आपण काहीतरी हा त्यांच्यातला त्यांचा व्यवहार करावा.
तीन.
तर त्यांनी ऐकलं, सहाशे कोटी रुपये गुंतवून तीन पटीने आता या ग्राइंडिंग युनिट सिमेंटच्या फॅक्टरीची कॅपॅसिटी वाढते. आपण पाहिलं असेल की मी सात वर्षापूर्वी शापूरजी पालोनजी सारखी एक कंपनी ज्यांना या तालुक्यात परळी तालुक्यात घेऊन आलो आणि माझ्या स्वतःच्या जमिनीसहित काही शेतकऱ्याची जमीन घेऊन मराठवाड्यातला सगळ्यात मोठा ऐंशी मेगावॅटचा प्रकल्प आज ऑनग्रीड आहे, सात वर्ष झालं.
हम्म. अच्छा.
तिथं अनेक शेकडो मुलांना आमच्या नोकरी लागली. सिमेंट फॅक्टरीमध्ये रोजगार आहे. सिमेंट फॅक्टरीत तर रोजगार एवढा मोठा आहे, लॉजिस्टिक आहे, ड्रायव्हर आहे, किन्नर आहे, मेकॅनिक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
<clears throat> दुसरं महत्वाचं रेल्वे आहे, रेल्वेचा बिझनेस वाढतो.
रेल्वे.
रेल्वेचं आता परळीचं रेल्वे स्टेशन आज उत्पन्न चारशे कोटी वर्षाचं, आज थर्मल पॉवर स्टेशन आहे.
अच्छा.
भले पहिले एक दोन तीन चार पाच त्यांची लाईफ संपली होती गेली, पण त्याच्या जेवढी कॅपॅसिटीचं होतं तेवढ्याच कॅपॅसिटीचा आम्ही आज गव्हर्नमेंटकडनं सोलार तिथं सोलारचा प्रोजेक्ट आम्ही परळीत आणतो आहे. एम I D C आम्ही या ठिकाणी आज भूमी अधिग्रहित केली आहे, अठ्याहत्तर हेक्टर आहे. आता जवळजवळ तिथं बावीसशे एकर जमीन
ओके.
आहे. त्यात आम्ही जवळजवळ अठराशे एकर जमीन ती अधिग्रहित करतो आहे. माझ्या माहितीने इलेक्शन संपल्यानंतर तीन महिन्यात हे सर्व संपादन भूमी भूमी भूसंपादन त्या ठिकाणी एम I D सीचं होईल. आणि लगेचच एवढी मोठी जमीन झाल्यानंतर अनेक माझ्या वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रातील मोठ्या मोठ्या उद्योगपतींशी बोलणं झालं किंवा इथं आल्यानंतर आम्ही अतिशय स्वस्तात तुम्हाला जागा देऊ, विजेच्या बाबतीत आम्ही काही आणखीन सवलत देऊ, हा मागासलेला भाग आहे, पाण्याच्या बाबतीत सवलत देऊ, रेल्वे स्टेशन त्या सिरसाळ्याला होत आहे, ते सगळं सगळ्याच गोष्टी त्यांना अशा फायद्याच्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं मोठ्या इंडस्ट्री तिथे येतील. स्वाभाविक आहे, सगळ्या गोष्टीला वेळ लागतो, इतक्या लवकर होत नाही, पण सुरुवात अतिशय चांगली झाली, भूसंपादन झालंय, ते एक मोठा विषय आहे. आणखीनही सोयाबीनच्या संबंधामध्ये एक आणि दुसरं मी फार प्रीमॅच्युअर्ड होईल बोलताना, आता बोलू नये, पण कंपनी कुठली हे नाव सांगणार नाही, पण एक नक्की सांगतो की पंचवीस ते तीस हजार या बीड जिल्ह्यातल्या बॅरल लँडवर एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प होतोय, ज्याच्यामध्ये कमीत कमी सहा हजार ते नऊ हजार कोटीची गुंतवणूक होणार आहे आणि तो गॅसचा प्रकल्प आहे.
हम्म. ओके. अच्छा. ओके.
एका घासापासून गॅस तयार करणं आणि ते गॅस तिथून सगळीकडे सप्लाय करणं, जिल्ह्याची जी रिक्वायरमेंट आहे ती करून, आणि मोठी कंपनी आहे, तो हा एक प्रकल्प येणार आहे आणि तोही निश्चित येणार आहे.
हम्म.
त्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आमच्या पुढे गेल्या आहेत. त्यातनं रोजगार निर्मिती फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. या भागात सुद्धा एक दुधाचा फार मोठा प्रकल्प आम्ही काही लोकांशी टायअप करून आम्ही करतोय.
काय?
काही मी परळीतल्या व्यापाऱ्यांना पुढे येऊन सांगितलं की सोयाबीनचा एक मोठा प्रकल्प इथं उभा करा, कारण परळीमध्ये फार मोठी आवक सोयाबीनची असते, तर तेही आता पुढे येत आहेत.
हम्म. बरोबर.
आता ॲग्रिकल्चर कॉलेज आपण आणलंय, त्याच्यामुळे फार मोठी डेव्हलपमेंट आहे. इथं सोयाबीन रिसर्च सेंटर आहे, जे अमेरिकेच्या California research centre soybean research centre सोबत आम्ही टायअप केलाय.
हम्म.
<clears throat> पुन्हा आपण सीताफळ इस्टेट ज्याला म्हणतो ती सुद्धा आम्ही वडखेलला आणलेली आहे.
हा.
या सगळ्या गोष्टीमुळे नक्कीच आहे की एक वेगळं रेकग्नायझेशन विकासाच्या बाबतीत परळीचं होईल. त्यामुळे नुसतं इन्फ्रा डेव्हलपमेंट, उद्योग याच्यासोबत सर्वच अर्थानं परळी विधानसभा मतदारसंघाचा विकास मला करायचा आहे. मग साहित्यात असेल, अध्यात्मात असेल, आम्ही आज तीनशे कोटी रुपये पंचम द्वादश ज्योतिर्लिंगासाठी, वैद्यनाथासाठी आम्ही तीर्थस्थळ विकासासाठी आणले, त्याचं काम फार मोठ्या प्रमाणात चालू आहे.
ओके. अच्छा.
हे तीनशे कोटींनी समाधान माझ्यासारख्याचं होणार नाही, कारण मला उज्जैनसारखं हे कॉरिडॉर फार मोठं करायचं, त्यामुळे केंद्राकडनं प्रसाद योजनेतून तिथे मला निधी घ्यायचा आहे. त्यातनं फार मोठं जे आज आमच्याकडे दर्शनालाच येतात आणि लगेच भाविक जातात, त्यामुळे त्यांचा स्टे होत नाही.
हम्म. जातात.
तर त्यांचा स्टे झाला तर नक्कीच सगळ्या गोष्टी पुढे फार मोठ्या प्रमाणात व्यापारपेठ वाढेल, भाविक वाढतील.
अच्छा.
असे अनेक प्रकल्प आहेत जे परळीकरांना माहिती आहेत.
प्रकल्प येणार आहे. बरोबर.
मला आपल्या माध्यमातूनही आपल्या सर्व व्ह्युअरला सांगायचं आहे की मी जे शब्द दिला आहे तो आजपर्यंत पाळला आहे.
निश्चित.
आजही मी जो शब्द देतोय ते येणाऱ्या काही वर्षातच मी पूर्ण करणार आहे आणि माझ्या स्वप्नातला जो परळी विधानसभा मतदारसंघ आहे ते मी पूर्ण करणार आहे. मी सांगत नाही की कुठल्या मतदारसंघाच्या विकसित मतदारसंघाच्या बरोबरीने, पण आपल्याला ते माहिती आहे, कारण या मतदारसंघातली जनता हेच माझं सर्वस्व, हीच माझी ताकद आहे, हेच माझा विश्वास आहे, हेच माझं नाव आहे.
हम्म. बरोबर.
आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे वीस तारखेला मतदान आहे,
निश्चित.
एक नंबरला नाव आहे धनंजय पंडितराव मुंडे, चिन्ह घड्याळ आहे. आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
तुम्ही घड्याळाचा उल्लेख केला, अगदी एकाच वाक्यात उत्तर मागेल मी. काय वाटतं तुम्हाला, राज्यात महायुती सत्ता पुन्हा येऊन अजितदादा मुख्यमंत्री होतील?
अरे एक लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही हा प्रश्न कसा विचारू शकता मला काही कळत नाही. तुम्ही एवढे मोठे प्रतिनिधी शिकलेले आहात आणि या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी सर्वाधिक जागा लढते, त्याच्यानंतर शिवसेना लढते, त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादी लढतो.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी स्वतः माननीय अमित भाई शाह साहेबांनी सांगितलं की महायुतीचे नेते याबाबत बसून निर्णय करणार आहेत.
निर्णय घेतला.
आता ते त्यावेळेस निर्णय करतील, पण एक निश्चित आहे, महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येणार. फार क्लिअरली क्लीन एज महायुतीच्या बाबतीत दिसतोय. अनेक योजना ज्या आम्ही जाहीर केल्या, त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या, त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळतोय. आणि महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये बोलायलाच नको, कारण आपल्याला माहिती आहे त्यांच्यातले त्यांच्यात कशा भानगडी आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत.
हम्म. बरोबर.
त्यामुळं दादा होतील, आणखीन कोण होईल हा विषय स्वाभाविक आहे की दादा माझे नेते आहेत.
हम्म.
माझ्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या नेत्यांनी मुख्यमंत्री व्हावं, पण ह्या सगळ्या गोष्टी सोयीस्कर बसायला पाहिजे, ते महत्वाचं आहे.
मुख्यमंत्री बाबा.
आणि आज महायुतीमध्ये आम्ही लढतोय, पण तुमच्या सरकारला याच्यातून शोधायचं असतं की आम्ही काय नाव घेतो, मग त्याच्यावर धनंजय काय म्हणला, मग त्याच्यावरून तुम्ही शिवसेनेचं स्टेटमेंट घेणार, त्याच्यावरून भाजपचं स्टेटमेंट.
हम्म.
कारण तुमचं जसं आमचं मताचं राजकारण आहे, तुमचं टीआरपीचं राजकारण आहे, हा आहे फरक.
हम्म.
पण त्याच्यात आमच्यासारखे बाराच्या भावाने जातात ना.
Thank you sir. आम्हाला सरांशी खूप गप्पा मारायच्या होत्या, मात्र त्यांचं शेड्यूल इतकं बिझी आहे तरी त्यांनी वेळ दिला.
Thank you. मला
सर, पुन्हा एकदा निवांत गप्पा मारू.
thank you.